रोबोटिक प्रणालीच्या साहाय्याने सांधेरोपण शस्त्रक्रियेमध्ये आशियातील अग्रगण्य रुग्णालय असलेल्या व 50हून अधिक वर्षाचा वारसा असलेल्या लोकमान्य हॉस्पिटल्सने उना प्राईम हेल्थकेअर LLPने केलेल्या गुंतवणुकीसह धोरणात्मक विस्ताराची घोषणा केली आहे. उना प्राईम इन्व्हेस्टमेंट ॲडव्हर्टायझर्सने स्थापित केलेल्या स्पेशल पर्पज व्हेकलच्या माध्यमातून महाराष्ट्र स्थित व रुग्णालयांची साखळी असलेल्या लोकमान्य हॉस्पिटलमध्ये सुमारे 84.5% हिस्सा संपादित केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात आधुनिक मल्टीस्पेशालिटी व क्वार्टनरी केअर रुग्णालय साखळ्यांपैकी एक अशी ओळख निर्माण होईल. या व्यवहारात टाटा हेल्थकेअर फंडकडे असलेल्या पूर्वीच्या हिस्सेदारीची उना प्राईम हेल्थकेअर LLPतर्फे संपादन आणि संस्थेच्या महत्त्वाकांक्षी विस्तार योजनांना बळ देण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्राथमिक भांडवल उभारणीचा समावेश आहे. उना प्राईम हेल्थकेअर LLPला प्रख्यात देशांतर्गत संस्थांचे पाठबळ असून यामध्ये भारतात बहुअवयव प्रत्यारोपण आणण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेले ग्लोबल हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर के रवींद्रनाथ आणि आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ श्री मनप्रीत सोहल यांचा समावेश आहे. लोकमान्य हॉस्पिटलचे समूह मुख्य कार्यकारी अधिकारी व व्यवस्थापकीय संचालक मनप्रीत सोहल यांच्या धोरणात्मक नेतृत्वाखाली आणि लोकमान्य हॉस्पिटलचे अध्यक्ष व मुख्य सांधेरोपण शल्यचिकित्सक डॉक्टर नरेंद्र वैद्य आणि अवयव प्रत्यारोपण प्रणेते डॉक्टर के रवींद्रनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमान्य हॉस्पिटलने महत्त्वाकांक्षी विस्तार योजना आखली आहे. यामध्ये पुढील 3 ते 4 वर्षात 300 बेड्सपासून 800 बेड्सपर्यंतचा विस्तार, त्याचबरोबर हृदयरोग चिकित्साशास्त्र, मज्जातंतुशास्त्र, व्यापक कर्करोग उपचार, जनरल व GI surgery आणि बहुअवयव प्रत्यारोपण यासाठी पुणे आणि महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये जागतिक दर्जाचे उत्कृष्टता केंद्र यांचा समावेश आहे. याप्रसंगी लोकमान्य हॉस्पिटलचे समूह मुख्य कार्यकारी अधिकारी व व्यवस्थापकीय संचालक मनप्रीत सोहेल म्हणाले की, उना प्राईम हेल्थकेअर LLP सोबतची ही भागीदारी लोकमान्य हॉस्पिटलसाठी एक परिवर्तनाचा क्षण असून महाराष्ट्रातील प्रमुख मल्टीस्पेशालिटी व क्वार्टनरी केअर हॉस्पिटल चेन म्हणून विकसित होण्यास मदत होईल. डॉक्टर नरेंद्र वैद्य म्हणाले की, आशियातील रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये अग्रगण्य संस्था म्हणून पाया रचल्यानंतर आम्ही आता महाराष्ट्रातील सर्वात प्रगत मल्टीस्पेशालिटी व क्वार्टनरी केअर हॉस्पिटल साखळी स्थापन करण्याच्या आमच्या महत्त्वाकांक्षी प्रवासाला सुरुवात करत आहोत. उना प्राईम इन्व्हेस्टमेंट ॲडव्हर्टायझरचे संस्थापक दीप मिश्रा म्हणाले की, व्यापक प्रत्यारोपण सेवा स्थापित करण्याची लोकमान्यची वचनबद्धता भारताच्या आरोग्य सेवा पायाभूत सुविधांमध्ये एक लक्षणीय प्रगती दर्शवते. त्यांच्या स्थापित रोबोटिक शस्त्रक्रिया उत्कृष्टतेसह प्रगत प्रत्यारोपण क्षमता याचे संयोजन देशभरातील रुग्णांसाठी एक अद्वितीय आरोग्य सेवा केंद्र स्थापन करेल.
नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्र वैद्य. लोकमान्य हॉस्पिटल ही पुण्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील एक नामांकित अशी हॉस्पिटल चेन आहे की जे गेले 50 वर्ष पेशंट केअर, प्रिव्हेन्शनपासनं घेऊन ते रिहॅबिलिटेशन या सगळ्या एरियाजमध्ये कार्यरत आहे.
लास्ट काही वर्षामध्ये समाजाची जी ॲडव्हान्स मेडिकल ट्रीटमेंटची गरज लक्षात घेताना लोकमान्य हॉस्पिटलने आत्ता उना प्राईम हेल्थकेअर LLP यांच्याकडनं काही इन्व्हेस्टमेंट घेतलेली आहे आणि जेणेकरून आत्ताचा जो विस्तार आहे लोकमान्य हॉस्पिटलचा तो 300 बेडपासनं 800 बेडपर्यंत नेणे, वेगवेगळ्या शहरांमध्ये सॅटेलाईट सेंटर निर्माण करणे यासाठी ही इन्व्हेस्टमेंट घेतली आहे. आजपर्यंत लोकमान्यामध्ये जवळजवळ 70% काम हे ऑर्थोपेडिक क्षेत्रात होत होतं. त्याच्यामध्ये जॉईंट रिप्लेसमेंट, मणक्यावरचे ऑपरेशन्स, ॲक्सिडेंट आणि ट्रॉमा, आर्थ्रोस्कोपी, स्पोर्ट्स मेडिसिन हे आमचे जास्त करून विभाग कार्यरत होते. यापुढे जाताना neurosurgery, neurosciences, plastic surgery, onco surgery म्हणजे कॅन्सर सर्जरी, त्याच्यानंतर ऑर्गन ट्रान्सप्लांट अशा वेगवेगळ्या super special robotic general surgery या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील अत्याधुनिक ट्रीटमेंट पद्धती या 800 बेडमध्ये पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये डेव्हलप करण्याचा लोकमान्य हॉस्पिटलचा मानस आहे. त्याकरता उना प्राईम हेल्थ केअर यांच्याकडनं, LLP यांच्याकडनं मिस्टर मनप्रीत सिंग सोहल हे जवळजवळ 25 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले मॅनेजिंग डायरेक्टर आता लोकमान्य हॉस्पिटलनी घेतलेले आहेत आणि ते CEO पण आहेत. त्यांच्याबरोबर अनेक प्रोफेशनल ॲडमिनिस्ट्रेटर टीम, अनेक एक्सपिरियन्स डॉक्टर्स हे सर्व आता लोकमान्याला अटॅच होत आहेत. आणि ह्या पुढच्या 3 ते 4 वर्षांमध्ये डेफिनेटली लोकमान्य ही एक क्वाटर्नरी म्हणजे अगदी मॅक्सिमम स्पेशलाइज्ड जे ट्रीटमेंट असती, मी आत्ता जे ब्रांचेस सांगितलं त्यामध्ये डेफिनेटली ही एक नामांकित संस्था होईल. पेशंट सेंटरसाठी, पेशंटसाठी लोकमान्य कायमच कार्यरत राहिले. कुठल्याही पेशंटला आजपर्यंत परत न पाठवता ट्रीटमेंट देणं ही लोकमान्याची परंपरा लास्ट 5 दशकांची आहे, ती आम्ही यापुढेही चालू ठेवू. या तर्फे लोकमान्याच्या प्रमोटर्स अँड फाउंडर्स यांच्यातर्फे मी उना प्राईम हेल्थकेअर LLP यांचे मिस्टर दीप मिश्रा यांचं आभार प्रदर्शन करतो आणि डेफिनेटली त्यांचा सपोर्ट, त्यांचं गायडन्स घेऊन या पुढची वाटचाल लोकमान्य चालू ठेवील अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.